Nashik येथे पार पडलेल्या जागतिक कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी थेट त्यांच्या बांधावर जाऊन संवाद साधण्याची ग्वाही दिली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित शेतकरी उत्पादक कंपनी आणि कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला. यावेळी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी आधुनिक शेती आणि सेंद्रिय शेतीचे महत्त्व स्पष्ट केले. तसेच शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळावा, त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात आणि ग्राहकांनाही दर्जेदार माल मिळावा यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात आमदार दिलीप काका बनकर, चंद्रकांत मोरे, नितीन भाऊ मोरे, आबासाहेब मोरे, शेतकरी जोडपे अंतू पाटील, यमुनाबाई पाटील, कृषी संचालक सुभाष काटकर, आत्माचे संचालक अभिमन्यू काशीद, उपसंचालक विलास सोनवणे, जिल्हा कृषी अधीक्षक जगदीश पाटील, माजी नगरसेवक उद्धव निमसे, वत्सलाताई खैरे, शिवसेना नेते अजय बोरस्ते, राष्ट्रवादीचे रवींद्र पगार, योगेश शेठ क्षेमकल्याणी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, मातीपूजन आणि कृषी अवजार पूजनाने झाली. तसेच ज्ञानेश्वर पाटील, गिरीश राणे, निखिल पेठे आणि गणेश तांबे या शेतकऱ्यांना कृषी माऊली पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उद्घाटनापूर्वी रामकुंड ते कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य कृषी दिंडी काढण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.